अमरावतीमध्ये नवनीत राणा आणि बच्चू कडू यांच्यामध्ये पुन्हा एकदा टोकाचा राजकीय संघर्ष पाहायला मिळणार आहे. कारण बच्चू कडू हे सुपारीबाज नेते असल्याचा गंभीर आरोप राणा यांनी केलेला आहे आणि त्यांच्या आरोपाला त्याच भाषेमध्ये कडू यांनी उत्तरही दिलेलं आहे. त्यामुळे विधानसभा निवडणुकीमध्ये कोण कोणाचा हिशेब चुकता करणार हे पाहावं लागणार आहे.
सुपारीबाजवरून राणा कडूंमध्ये वार प्रहार. राणा घेणार लोकसभेतील पराभवाचा बदला. अमरावतीत पुन्हा टोकाचा राजकीय संघर्ष. अमरावतीत पुन्हा एकदा नवनीत राणा विरुद्ध बच्चू कडू आमने सामने आलेत. नवनीत राणांनी थेट बच्चू कडूंना सुपारीबाज आणि तोडी करणारे नेते असा उल्लेख करून चिडवलंय. सुपारी घेऊन लोकसभेत पराभव केल्याचा घणाघातही त्यांनी कडूंवर केलाय. एवढंच नाही तर विधानसभेला हिशेब चुकता करण्याचा थेट इशाराच राणांनी दिलाय.
ढोंगी ते नाटक ते सुपारी बहादूरला, तोडी बहादूरला की 40-20 वर्षापासून या मतदारसंघाचं प्रतिनिधित्व करताय. अरे जेवढे मुलं इथे उभे आहे, एकाने मला सांगून द्या, त्या तोडी बहादूरनी तुम्हाला रोजगार दिला काय? हात वरती करून सांगा, दिला की नाही? तर मग आता बहिणीचा हिशोब भावा करणार आहे ना.
नवनीत राणांनी इशारा दिल्यानंतर कडूंनी देखील त्याला प्रत्युत्तर दिलंय. आग लागली तर धूर तर निघणार असल्याचा पलटवार कडूंनी राणांवर केलाय.
आग लागली का धूर निकलते, त्याच्यातला तो प्रकार आहे.
ते अशाही म्हणत आहेत की सुपारीबाजांमुळे जिल्हा 10 वर्ष मागे गेलेला आहे.
मी काय म्हणतो, आग लागल्यावर धूर निकलतं ना, त्याच्यातला तो प्रकार आहे. धूर निकलना वाला है, तो नॅचरल आहे.
अमरावतीत बच्चू कडू आणि नवनीत राणा यांच्यातील राजकीय संघर्ष सर्वश्रुत आहे. लोकसभेतील पराभव नवनीत राणांच्या चांगला जिव्हारी लागलाय. त्यामुळे आता त्या पराभवाचा बदला नवनीत राणा आगामी विधानसभेत घेणार असल्याचं दिसतंय. त्यामुळे अमरावती जिल्ह्यात विधानसभेत निवडणुकीत पुन्हा राणा विरुद्ध कडूंमध्ये टोकाचा राजकीय संघर्ष पाहायला मिळणार यात दुमत नाही. अमरावतीवरून अनिरुद्ध दवाळेंसह ओम देशमुख, mumbai.
Zee 24 Taas.